प्रत्येक राजकुमारीसाठी आईवडिलांची माया असलेलं फर्निचर म्हणजे समर्थ फर्निचर अँड मॉल. प्रचंड व्हरायटीज आणि प्रेमात पाडणाऱ्या डिझाईन्स. घरगुती furniture, office furniture, sofa set, electronics, भांडी आणि क्रॉकरी. 0% व्याजदरावर बजाज फायनान्स उपलब्ध. फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक्सचे अद्ययावत शोरूम म्हणजे समर्थ फर्निचर अँड मॉल. ठिकाण फ्लोरा टाउनशिप समोर, सह्याद्री मोटर शेजारी, घुलेवाडी, तालुका संगमनेर. संपर्क 9552751727. संपूर्ण लॉकडाऊन करून आज 8 दिवस झालेत. लॉकडाऊन करण्यासाठी पोलीस, महसूल, आरोग्य विभाग कसोशीनं प्रयत्न करतायत, तरी देखील 5% नागरिक आजही ऐकायला तयार नाहीयेत. 8-15 दिवसाला भाजीपाला खरेदी करणारे आज मात्र रोज भाजीपाला आणि किराणा खरेदी करू लागलेत. हे मात्र विशेषच झालं. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर 95% नागरिकांनी शिस्त पाळली, मात्र जे 5% लोक आगाऊपणा करत आहेत त्यांना कोण आवरणार? पोलीस दादांच्या लाठ्या तुटल्या, मात्र अजूनही काही नागरिक ऐकायलाच तयार नाहीत. मग यांचा उद्देश तरी काय असा प्रश्न पडतो. पोलिसांनी शिस्त लावण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर देखील टीका करायला पुन्हा समाज तयारच असतो. मग करायचं तरी कसं? आजही वाहनसेवा उपलब्ध नसल्यामुळं हजारो रोजंदारी करणारे कामगार शेकडो किलोमीटर आपल्या गावाकडे पायी निघालेत. संगमनेर शहरामध्ये जनता कर्फ्यूच्या दिवशी फक्त नागरिकांनी संचारबंदी आणि जमावबंदीचा आदेश पाळला. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलेल्या जमावबंदी आणि संचारबंदीला मात्र आजही संगमनेरकर दाद देत नाहीत. दुपारी 12 ते 3 या वेळेत तर भाजीपाला आणि किराणा एमर्जन्सीच्या नावाखाली नागरिक सहज शहरामध्ये फेरफटका मारताना दिसतायत. सुरुवातीला 2 दिवस पोलिसांनी नागरिकांना खाक्या दाखवला, मात्र आजचं चित्र पाहिलं तर कुणीही बाहेरचा नागरिक या शहरामध्ये आला तर म्हणणार नाही की या ठिकाणी संचारबंदी आहे म्हणून. एकंदरीतच पोलिसांनी ढील दिली की काय असंच म्हणावं लागेल. किराणा, भाजीपाला, मेडिकल, बँका इत्यादी ठिकाणी सोशल डिस्टन्स ठेवण्याऐवजी मोठी गर्दी शहरामध्ये अनेक ठिकाणी पाहायला मिळतीये. त्यात कृषी सेवा केंद्रही या वेळेमध्ये सुरू झाल्यामुळे शहरातील गर्दीत आणखीनच भर पडली आहे. गल्लीबोळामध्ये तरुण मुलांचे चौका चौकात घोळके पाहायला मिळतायत. सकाळ संध्याकाळ गप्पांचे फड या ठिकाणी रंगतायत. मग कसली जमावबंदी आणि कसली संचारबंदी आणि सोशल डिस्टन्सिंग, सर्व काही कागदोपत्रीत चालू आहे की काय असाही प्रश्न आता सर्वसामान्य संगमनेरकरांना पडू लागलाय. Bureau report, C news Marathi, Sangamner.